अनगर नगरपंचायत निवडणुकीच्या निमित्तानं सुरू झालेला उमेश पाटील विरुद्ध बाळराजे राजन पाटील हा संघर्ष आता मोहोळ तालुक्याच्या विकासाच्या आड उभा ठाकलाय. ajitpawar गटाच्या उमेदवार उज्ज्वला थिटे यांच्या अर्जावरून निर्माण झालेल्या हाय व्होल्टेज ड्रामानं आणि दुसरीकडे बाळराजे पाटील व त्यांच्या समर्थकांच्या स्टंटबाजीमुळे तालुक्यातील राजकारणातील वातावरण तापलं असून मोहोळकरांनी आता दोन्ही गटांना स्पष्ट इशारा दिलाय, तुमचा ड्रामा थांबवा, विकासावर बोला. दोन हजार सतरामध्ये जिल्हा परिषद निवडणुकीत राजन पाटील यांच्या सहकार्यानं उमेश पाटील यांनी मोहोळ तालुक्यातील राजकारणामध्ये त्यांनी प्रवेश केला. काही दिवसांमध्ये दोघांमध्ये ठिणगी पडली आणि तिथून झाली राजकीय अस्तित्वाच्या लढाईची सुरुवात. आणि काहीच दिवसात या पक्षामध्ये मतभेद निर्माण झाल्यानं काही वर्षामध्ये मोहोळ तालुक्यात सतत संघर्षाचं वातावरण आहे. दोन नेत्यांमधून वाढलेल्या वैमनस्याचा सर्वाधिक फटका बसतोय तर तालुक्याच्या प्रलंबित कामांना आणि जनतेलाही. निवडणूक आली की लगबग, तर बाकीच्या काळात तालुक्याच्या विकासाची फाईल धूळखात पडते असं नागरिकांचं म्हणणं आहे. आरोप प्रत्यारोपांचा पूर, पण विकासाचे प्रश्न कोणीच हाताळत नाही. मोहोळ नगर परिषद निवडणूक तापली असून भाजप, दोन्ही राष्ट्रवादी, दोन्ही ShivSena, Congress, वंचित अशी सहा राजकीय प्रवाहांची स्पर्धा रंगत आहे. पण प्रचाराचा चेहरा मात्र विकासाऐवजी चिखलफेक, ट्रोलिंग, टोमणे, दुसऱ्यांना लक्ष्य करणारे वक्तव्य असा ठरलाय. दरम्यान मोहोळचे नागरिक हे विनंती करत आहे की तुमचं राजकारण पुरे, आमच्या शहराच्या रोजच्या समस्येकडे बघा. चाळीस ते पंचेचाळीस हजार लोकसंख्या, पण मूलभूत सुविधांचा कोलमडलेला चेहरा. शहर वेगानं वाढतंय, पण सोयीसुविधा त्याच जुन्या अवस्थेत. भारत देश स्वतंत्र होऊन पंच्याहत्तर वर्ष होऊन गेली, मात्र मोहोळमधील प्रमुख सदस्यांना तोंड द्यावं लागतंय. मोहोळकरांच्या मूलभूत गरजा आणि सुविधा देखील राज्यकर्त्यांना आत्तापर्यंत पूर्ण करता आल्या नाहीत. शिक्षणाची चांगली सोय नाही, चांगल्या आरोग्यांच्या सुविधा नाही, व्यवस्थित वीज नाही, कायमस्वरूपी पाणीपुरवठा नाही, दर्जेदार रस्ते नाहीत, कर भरूनही सुविधा या कागदावरच. चार राष्ट्रीय महामार्ग असूनही बसस्थानकाची दयनीय अवस्था, शहरामधील आतील रस्त्यांवरती मोठे खड्डे, चिखल, वाहतूक कोंडी ही जनतेला सहन करावी लागते. शासनाच्या निष्क्रियतेमुळं व राजकीय नेत्यांच्या उदासीनतेमुळं जनताही त्रस्त आहे. कामापेक्षा वादच मोठे, मोहोळकरांचा आरोप आहे. मागील काही महिन्यात अंतर्गत गटारीच्या कामात ठेकेदारांनी मनमानी, रस्ते उकरून ठेवणं, दुरुस्ती न करणं यामुळे नागरिकांच्या जीवनाचे हाल झालेत. नागरिकांच्या तक्रारींना नगरपरिषद ही प्रतिसादच देत नाही. शाळा महाविद्यालयांमधील मुलांना वाहतुकीच्या समस्या, पायाभूत सुविधांचा अभाव या सगळ्यांवरती कोणतीही योजना नाही. उपजिल्हा रुग्णालय, क्रीडा संकुल, नवीन नगर परिषदेची इमारत या सगळ्या योजना फक्त फाईलवरच आहेत. निवडणुकीनंतर समाजकारण, कामकाज आणि विकास हा हवाच. तर निवडणुकीत राजकारण होणारच, पण त्यानंतर स्पष्ट धोरण, जबाबदार नेतृत्व आणि निर्णायक कामाची अपेक्षा ही नागरिकांमध्ये वाढली. यंदा मोहोळकर सुशिक्षित, समजूतदार, काम करणारे उमेदवार निवडण्याच्या मनस्थितीत आहे. मोहोळची जनता प्रश्न विचारते की तुमच्या भांडणामध्ये आमचा विकास आणखी किती दिवस अडकवणार? राजकीय स्टंटबाजी, आरोप प्रत्यारोप, वैयक्तिक वैमनस्य या नाट्यामुळं मोहोळचा विकास हा थांबलेला आहे. तालुक्याचा भविष्यकाळ, तरुणांचे रोजगार, मूलभूत सुविधा या सगळ्यांचा बळी कोणाच्या अहंकाराला द्यायचा? त्यामुळं मोहोळकरांनी स्पष्टपणे सांगितलंय, मोहोळला ड्रामा नको, मोहोळला विकास हवाय.